नमस्कार, जय किसान मोसंबी बागायतदार बांधवांनो, आज आपण मोसंबी संत्र्यामधील आंबिया बहार घेण्याकरता ताण कधी द्यावा व कसा द्यावा, त्यानंतर किती दिवसाचा द्यावा आणि ताण काळामध्ये काय नियोजन करावं की जेणेकरून आंबिया बहार हा आपल्याला अधिक उत्पादन घेता येईल. तर मित्रांनो, लिंबूवर्गीय फळझाडांना बहार येण्याकरता झाडाची कायिक वाढ करणारे अन्नद्रव्य जसे की कर्बनत्र व फूल फळांकरता संग्रहित झाडामध्ये साचणे जरुरी असते. अन्नद्रव्याचा संचय झाडाच्या फळफांद्यांमध्ये प्रमाणबद्ध झाल्यावर पोषक हवामान मिळताच बहाराची फुले नवतीसोबत दिसू लागतात. बहार धरणे म्हणजे झाडांना पाण्याचा ताण देऊन विश्रांती देणे होय. मोसंबी संत्रा फळबागांमध्ये ताण का देणे जरुरी असते यासाठी आपण काही मुद्दे बघणार आहोत. तर संत्रा मोसंबी झाडांमध्ये निसर्गातच थंडीच्या दिवसात कमी तापमानामुळे विश्रांती घेत असतात. साधारणतः या काळामध्ये वातावरण पोषक नसते व बहारामध्ये संत्रा मोसंबी झाडाची वाढ कडाक्याच्या थंडीमध्ये थांबते. झाडांवर नवीन वाढ होत नाही. त्यामुळे या विश्रांतीच्या काळात पानांद्वारे प्रकाश संश्लेषण क्रियेवर तयार झालेल्या अतिरिक्त शर्करेचा म्हणजे साखरेचा संचय झाडाच्या 6 ते 9 महिन्यांच्या बारीक फांद्यांमध्ये होणे जरुरी असते. त्यामुळे हवामान अनुकूल झाल्यावर झाडांना फुले येतात. याच साखरेचा कर्बोदकामध्ये उपयोग होतो. म्हणूनच मोसंबीच्या आंब्या बहाराला नैसर्गिक बहार असे म्हणतात. मित्रांनो, आंब्या बहारामध्ये ताण कधी द्यावा? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये डिसेंबरचा पहिला आठवडा ते जानेवारीचा पहिला आठवडा या एका महिन्याच्या कालावधीत या काळात रात्रीचे तापमान साधारणतः 10 अंश ने खाली येते. एवढ्या तापमानावर झाडांना ताण बसतो. विशेषतः ही गोष्ट आहे की या तापमानामुळे झाडे हे खराब होत नाहीत, तर उलट पक्षी याच काळात झाडाला दिलेली विश्रांती मुळे वर्षभर झाडे रोगांविरुद्ध प्रतिकार क्षमता आणि सुदृढ उभारी देत असतात. म्हणूनच याच काळामध्ये आपण हे तानाचा काळ आहे ह्यामध्येच ताण द्यावा. तर मोसंबी संत्रा बागायतदारांनो, आपण जर डिसेंबरचा पहिला आठवडा आणि जानेवारीचा पहिल्या आठवड्यापर्यंत आपण जर ताण दिला तर आंबिया बहाराचा हार्वेस्टिंग ही 1 ऑक्टोबरपासून काही चालू होते आणि काही 15 ऑक्टोबरपासून चालू होते आणि ही लास्ट ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर दरम्यान ह्या काळात जर आपण ताण दिला तर तो बगीचा आपण हा नोव्हेंबरच्या 10 तारखेपर्यंत सुद्धा हार्वेस्टिंग करू शकतो. यामुळे काय होईल की बाजारपेठेमध्ये चांगला दर मिळेल आणि गळ ही होणार नाही. ह्याकरता ह्याच काळामध्ये ताण देणे जरुरी आहे. तर मित्रांनो, ताण कसा द्यावा? झाडाची सतत होणारी वाढ थांबवण्याकरता मोसंबी संत्रा झाडाला पाण्याचा पुरवठा बंद करणे म्हणजे ताण देणे होय. ताण सुरू करण्यापूर्वी झाडाची पूर्वीचे फळे काढावीत आणि बागेचे पाणी हळूहळू कमी करत नंतर बंद करावे. ताण सुरू केल्यानंतर पानाचा मूळचा रंग हा गर्दा हिरव रंग कमी होऊन तो फिकट होतो व नंतर ती पाने पिवळी पडतात. तसेच पानेही गुंडाळल्या जातात. तेव्हा आपण हा आंबिया बहार घेण्याकरता तानाचा कालावधी जमिनीचा पोत, झाडाचे वय आणि जमिनीमध्ये उपलब्ध असलेला ओलावा यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, आंब्या बहारासाठी आपण ताण केव्हा सुरू करावा आणि तो किती दिवसात कोणकोणत्या जमिनीप्रमाणे कसा बसेल हे आपण थोडं एक बोर्डवर बघणार आहोत, त्यामुळे आपल्याला लक्षात येईल. तर मित्रांनो, आपण आंब्या बहार ताण दिवस महिना ही मी माझ्या अनुभवानुसार गेल्या 10 वर्षाच्या एक हलक्या जमिनीसाठी किती दिवसाचा ताण काळ पाहिजे आणि त्याची तारीख मी काढलेली आहे की बा केव्हा ताण द्यायला पाहिजे, तारीख महिना ताण देण्याचा अधिक महिना ताण. तर मित्रांनो, हलक्या जमिनीसाठी हा 35 ते 45 दिवस हा काळामध्ये ताण बसतो. तर आपल्याला काय करावं लागेल की त्यासाठी हलक्या जमिनीसाठी 2 डिसेंबरला हे पाणी बंद करावं लागेल. त्यानंतर मध्यम जमिनीमध्ये 45 ते 60 दिवसामध्ये ताण बसतो, त्यासाठी आपल्याला पाणी 20 नोव्हेंबरला बंद करावे लागेल. आणि जी भारी जमीन आहे 55 ते 75 दिवसाचा ताण बसतो, ते ताण काळ पिरियड आहे, तर आपल्याला पाणी हे 9 नोव्हेंबरला बंद करावे लागेल. तर ह्यानुसार जर आपण तानाचा पिरियड आणि तानाची तारीख ह्याप्रमाणे जर आपण केली समजा, तर काय होईल की हा ताण काळ जो आहे त्याप्रमाणे जर आपण दिलं तर हे गृहीत धरायचं की आपल्याला 10 जानेवारीच्या पुढे आपल्या बागेचा पहिलं पाणी देण्याच्या पुढे जाऊ नये. जास्तीत जास्त तुम्ही 15 जानेवारीपर्यंत गेलं चालेल, पण 15 जानेवारीच्या नंतर तुम्ही जर ताण याचा सोडला तर तुम्हाला प्रॉब्लेम काय येते की त्यामध्ये हा माल फळगळ होतो टेम्परेचरमुळे. ह्या 15 जानेवारीच्या नंतर आपण पाणी दिलं तर हिची फळगळ हे टेम्परेचरमुळे फळगळ होते. त्याच्यानंतर हार्वेस्टिंग ही ऑक्टोबरच्या अगोदर येते, त्यामुळे दर मिळत नाही आणि उत्पादन गळ झाल्यामुळे उत्पादन कमी होते आणि पावसामध्ये तोड झाली तर मालाला रेट पण मिळत नाही. ह्या गोष्टी गृहीत धरून आपण मित्रांनो ह्या पद्धतीने आपण जर तानाची तारीख जर आपण ठरवली तर बरोबर ताण त्या व्यवस्थित बसतो आणि 10 जानेवारीच्या पुढे आपल्याला ताण काळ जाऊ द्यायचा नाही, तर 10 जानेवारी ते जास्तीत जास्त 15 जानेवारीपर्यंत आपण ही पहिलं पाणी द्यायला सुरुवात करावी. तर मित्रांनो, आपण वरीलप्रमाणे जर त्याची तारीख ठरवून पहिलं पाणी देण्याचं नियोजन जर केलं तर व्यवस्थित हा ताण बसतो. पण अशा ताण अवस्थेत सुद्धा पानं झाडावरून गळून पडेपर्यंत अन्न तयार करण्याची प्रक्रिया ही चालू ठेवतात. साधारणपणे 25% पानगळ जर झाल्यास ताण बसला असे आपण समजावे. अशा प्रकारे ताण दिल्यास एकाच वेळी फुलोरा येतो आणि ते आपल्या फायद्याचे असते. तर मित्रांनो, आपल्याला ताण काळामध्ये जर अडचणी आल्या म्हणजे त्यामध्ये कसं गारपीट झाली किंवा अवेळी पाऊस आला किंवा नैसर्गिक आपत्ती आली तर त्या काळामध्ये आपण काही संजीवक देऊन आपण बहार हे घेऊ शकतो. पण व्यवस्थित जर आपण वरील प्रमाणे जर केलं तर आपल्याला संजीवक वगैरे फवारण्याची गरज पडणार नाही. तरी पण जर अडचण आल्यास पुढील प्रमाणे आपल्याला नियोजन करता येईल. आपण जर वरील सांगितल्याप्रमाणे ताण दिला तर व्यवस्थित ताण बसेल. तरी पण आपण पहिल्यांदा हार्वेस्टिंग झाल्या झाल्या म्हणजे 15 ऑक्टोबरच्या नंतर लगेच 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी घ्यावी. त्यामुळे काय होईल की रोगावर सुद्धा आळा बसेल आणि संरक्षण होईल. याचे फायदे हे आहेत. आणि त्यानंतर पुन्हा जर पानाला चीम जर मिळाली नाही समजा, तर पुन्हा एक 15 डिसेंबरला पुन्हा 1% बोर्डोची फवारणी घ्यावी. आणि ह्या दोन्ही फवारण्या घेतल्यानंतर पानं 15% पर्यंत 20% पर्यंत जर गळ होत नसेल पानाची नैसर्गिकरित्या, तर जे शेतकरी झिरो कल्टिवेशन करतात म्हणजे मोसंबी बागेला मशागतच करत नाही, इव्हन रोटोवेक्टर सुद्धा करत नाही, त्यांनी असं जर प्रॉब्लेम वरून बोर्डो मिश्रणाची फवारणी घेतल्यानंतर ताण बसत नसेल तर 2 ओळीमधून एक बैलाच्या नांगराने हलका तास मारून घ्यावं. आणि हे वरील फवारण्या 2 फवारणी आणि हे जर आपण बैलाच्या नांगरानं जर मध्ये तास मारलं तर निश्चितपणे, माझा तरी अनुभव आहे की निश्चितपणे कोणतेही रासायनिक संजीवक न वापरता हे ताण बसू शकते. तरी पण आपल्याला जर हे दोन्ही करून जर अडचणी येत असेल आणि अवेळी पाऊस, ढगाळ वातावरण जर ह्या पिरियडमध्ये ताण काळामध्ये राहत असेल तर खालील संजीवकाच्या फवारण्या आपण घेऊ शकता. तर मित्रांनो, ताण काळामध्ये जर अवेळी पाऊस होत असेल किंवा 4 दिवस 5 दिवस ह्या पिरियडमध्ये जर ढगाळ वातावरण राहत असेल तर ताण बसण्यास अडचणी आल्या तर CCC हे संजीवक आहे, क्लोरोमेट क्लोराईड ह्यालाच म्हणतात चमत्कार. हे 2.5 मिली प्रति लिटर हलक्या जमिनीत आणि काळ्या जमिनीमध्ये 3 मिली प्रति लिटर प्रमाणे फवारणी घ्यावी किंवा 05234 2 kg 200 litre पाणी 7 ते 8 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या घ्याव्या. ह्यामुळे व्यवस्थित ताण बसेलच. मित्रांनो, वरील प्रमाणे आपण ताण काळामध्ये ताण देण्याचं नियोजन केलं तर बरोबर आपण पहिलं पाणी हे आपण 10 तारखेला सुरू करू शकता. आणि जास्तीत जास्त ताणामध्ये तुमचा फरक पडला तर 15 जानेवारीच्या नंतर ताण सोडण्याचं काळ वाढू देऊ नका, कारण त्यामुळे पुढील हार्वेस्टिंगच्या वेळेस समस्या निर्माण होते. तर मित्रांनो, हे याचं नियोजन आपण करावं आणि ह्याच्यानंतर ताण सोडण्यापूर्वीचा भाग मी कोणती खतं द्यावे, काय द्यावे हे मी पुढील भागात सांगणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.